नागनाथ तालुक्यातील नागेशवाडी येथे सुशासन सप्ताह अंतर्गत प्रशासन गाव की ओर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड, तहसीलदार हरीश गाडे, महसूल तहसीलदार प्रवीण ऋषी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन चव्हाण, नागेशवाडी सरपंच सीताबाई घाटोळ, उपसरपंच तुळसाबाई टारफे यांची उपस्थिती होती. अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांचा सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. उपस्थित मान्यवरांचा देखील यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महसूल विभाग, पुरवठा विभाग, कृषी विभाग, ग्रामपंचायत विभाग, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार, आरोग्य विभाग असे भाग लावून विभागाचे कर्मचारी व अधिकारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात जिवंत सातबारा, मृत्यूचे नावे कमी करणे, वारसदाराच्या नोंदी घेण्यात आल्या. फेरफार अदालत, वारसा प्रमाणपत्र, सातबारा फेरफार नक्कल वाटप, ॲग्रीस्टॅक व के वाय सी नोंदी घेण्यात आल्या. सेतू आपले सरकारमध्ये रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, farmer I D, K Y C, अतिवृष्टी, कृषी विभाग महाविस्तार ॲप डाउनलोड करून त्याद्वारे शेतकरी बांधवांना शेतीविषयक माहिती घेण्याचे कळविले. ग्रामपंचायत जन्म मृत्यू विवाह नोंदणी प्रमाणपत्र यावेळी वितरण करण्यात आले. जन्म मृत्यू विवाहविषयक माहिती देण्यात आली. तसेच या कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड, तहसीलदार हरीश गाडे, महसूल नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांच्या हस्ते विविध प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमास तंटामुक्ती अध्यक्ष पुंजाजी सावंत, पोलीस पाटील पांडुरंग कर्हाळे, ग्रामविकास अधिकारी राम चौधरी, मंडळ अधिकारी आशा गीते, कृषी सहाय्यक संगीता कीर्तने, तलाठी रूपा कळसाईतकर, पुरवठा निरीक्षक कल्याणी हटवार, सर्जेराव पंडित, मीरा बेले, अजय राठोड, संतोष चोंडीकर यांच्यासह ग्रामस्थ या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाने शासन स्वतः तुमच्या गावात आलेलं आहे. जे काही तुमच्या अ, रेशन कार्डच्या असतील, जमिनीच्या असतील किंवा इतर ज्या काही तुमच्या प्रलंबित कामं असतील तर ते कामं मार्गी लावण्यासाठी शासन स्वतः इथं आलेलं आहे. तर या गावातील आणि आसपासच्या गावातील नागरिकांना माझी विनंती आहे की आपली जी काही कामं आहेत ती कामं या अ, शिबिरामध्ये येऊन लोकांनी त्यांची कामं मार्गी लावून घ्यावी. आमचे सर्व तलाठी मंडळी इथे आहे, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत, इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी इथे आहेत. तर ज्यांच्या काही प्रलंबित कामं असतील त्या सर्वांनी अ, इथे यावं आणि या शिबिराचा लाभ घेऊन आपापली कामं मार्गी लावावीत. आणि भविष्यामध्ये पण ज्यांचे काही कामं असतील त्यांनी तात्काळ संबंधित तहसीलदार, तलाठी साहेब, तहसीलदार साहेब किंवा यांच्या स्तरावरचे नसतील, कलेक्टर ऑफिस स्तरावरचे असतील तर तिथे आम्ही आहोत, तर आमची मदत घ्यावी आणि आपापली कामे मार्गी लावावीत. आता ह्याच्या पुढे शासन फारच गतिशील झालेलं आहे. लोकांची कामे विहित वेळेत आणि तात्काळ मार्गी लावावीत असं शासनाचं धोरण आहे. तर त्याच्यासाठी आम्ही शासन म्हणजे अधिकारी कर्मचारी म्हणून आम्ही स्वतः गावात आलेलो आहोत, त्याच्या पुढे येत राहू आणि नागरिकांनी पण त्यांचे जे कामं असतील त्यांच्यासाठी आवश्यक सगळी कागदपत्रे जमा करावीत आणि त्या सर्व योजनांचा त्यांनी लाभ घ्यावा एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.